मित्रांनो, नागपूरला जो उपद्रव केला गेला, जे आग लावली गेली, आबजानी केली, तोडफोड केली, दगडफेक केली आणि मुसलमानांनी हिंदू वस्तीवर तो जो हल्ला केला, मित्रांनो, ह्या असे कटकारस्थान असे मुस्लिम मोहल्ल्यामध्येच कसले कसे काय रचले जातात? तिथेच असे दगडांची रास कुठून येते, तिथे पेट्रोल पंप क-, कसे तयार होतात, तिथे तिथून असे अद्ययावत हत्यारं कशी बाहेर पडतात. मित्रांनो, याचा अर्थ काय होतो? तर रक्त उसळून बाहेर पडते आणि ते काही करायला तयार होतात. मित्रांनो, याला सर्वात मोठं कारण काय माहिती आहे का? हिंदूमध्ये असलेला गद्दार. कारण आता तुम्ही बघाच, हे जे आता प्रकार घडला नागपूरमध्ये, त्यानंतर त्याला सावरासावर करण्यासाठी किंवा त्यांची पाठराखण करण्यासाठी जे नेते समोर आलेत ना, त्याच्यामध्ये बहुतांशी तुम्हाला हिंदूच नेते दिसून येतील. ह्यांना निमित्त काय आहे? इस्लाम खतरे में. वास्तवात काय आहे? गजवा हिंद करणं, इस्लामिक राष्ट्र बनवणं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नागपूरला जो उपद्रव केला गेला, जे आग लावली गेली, आबजानी केली, तोडफोड केली, दगडफेक केली आणि मुसलमानांनी हिंदू वस्तीवर तो जो हल्ला केला, अगदी घरात घुसण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि पोलिसांवरती सुद्धा त्यांनी, अ, हे केलेत, वार केलेत, म्हणजे कुऱ्हाडीचा वार आहे एका पोलीस अधिकाऱ्यावरती, दगड फेकलेत, पेट्रोल बॉम्ब फेकलेत. हा जो काय प्रकार केला, हा काय प्रकार झाला, ह्याच्यामागे सुनियोजित कटकारस्थान आपल्याला पाहायला मिळालं आणि ते आता उघडकीस येतील. मित्रांनो, ह्या असे कटकारस्थान असे मुस्लिम मोहल्ल्यामध्येच कसले कसे काय रचले जातात? तिथेच असे दगडांची रास कुठून येते, तिथे पेट्रोल पंप क-, कसे तयार होतात, तिथे तिथून असे अद्ययावत हत्यारं कशी बाहेर पडतात. मित्रांनो, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ एकच आहे, ते म्हणजे सुनियोजित हे कटकारस्थान, हे षडयंत्र. हे आज काल परवा असं ठरलेलं नाही आहे, ह्याची पूर्वनियोजन सर्व करून ठेवलेलं आहे. त्यांना माहिती आहे हे आज ना उद्या आपल्याला वापरायला लागणार आहे, याचा वापर आपल्याला करावा लागणार आहे, याचा उपयोग आपल्याला होणार आहे.
जर यांची झडाझडती करायला सुरुवात केली ना, या मुस्लिम मोहल्लांची जे मोहल्ले आहेत, मुस्लिमांची घरं आहेत, यांची जर झडाझडती करायला घेतली तर तुम्हाला अशा गोष्टी निदर्शनात येतील की त्यांनी पूर्वनियोजित अशी कटकारस्थानं करून ठेवलेली आहेत. आणि कोणाच्या विरोधात, तर हिंदूंच्या विरोधात. आणि तीच गोष्ट तुम्हाला नागपूरमध्ये दिसून आली असेल. मित्रांनो, हा त्यांना जोर कुठून येतो, हा जोर त्यांच्याकडून कुठून येतो, ही जी त्यांची मानसिकता तयार होते, ही मानसिकता तयार कुठून होते? आपण म्हणतो की त्यांचे नेते आहेत, ते मुल्ला मौलवी आहेत, ते असे काय प्रक्षोभक भाषणं देतात, प्रक्षोभक त्यांची वक्तव्य होतात, त्याच्यानंतर ते चेतवले जातात. तिथले युवक युवती, बायका, पुरुष, म्हातारे कोतारे सगळे, म्हणजे अगदी लहान मुलापासून म्हाताऱ्या कोताऱ्यांपर्यंत जे आहेत या समुदायामध्ये ते सगळे प्रवोक होतात. अगदी ते त्यांचं रक्त उसळून बाहेर पडते आणि ते काही करायला तयार होतात. मित्रांनो, याला सर्वात मोठं कारण काय माहिती आहे का? हिंदूमध्ये असलेला गद्दार. कारण आता तुम्ही बघाच, हे जे आता प्रकार घडला नागपूरमध्ये, त्यानंतर त्याला सावरासावर करण्यासाठी किंवा त्यांची पाठराखण करण्यासाठी जे नेते समोर आलेत ना, त्याच्यामध्ये बहुतांशी तुम्हाला हिंदूच नेते दिसून येतील. आता उद्धव ठाकरे यांनी त्या औरंगजेबाच्या कबरीच्या संदर्भात जे काय वक्तव्य केली आणि आव्हानं दिली, ते काय म्हणतायत, हिंमत असेल तर उखडून दाखवा, हिंमत असेल तर करून दाखवा. अरे कसली हिंमत आणि कोणाची हिंमत बघताय? तुम्हाला जर खरोखरच त्या औरंग्याची कबर उखडून टाकायची असेल, तुम्ही काय म्हणायला पाहिजे होतात की सरकारने पुढे जावं, आम्ही त्यांच्यासोबत आहोत, आमची त्यांना साथ आहे, त्या औरंगाची कबर इथून उखडून टाकली पाहिजे, त्यासाठी आमचंसुद्धा समर्थन आहे. असं न म्हणता काय म्हणतात, उखडून दाखवावी, करून दाखवावं. म्हणजे विचार करा मित्रांनो, याचा अर्थ काय झाला की तुम्ही कोणाला तरी काय करताय, खतपाणी घालताय. तुम्ही इनडायरेक्टली काय सांगताय, बघूया तुम्ही उखडता का, आणि तुम्ही उखडल्यानंतर आम्हीच येऊ त्यांची बाजू घ्यायला, तुमचा विरोध करायला, तुम्हाला रोखायला. मित्रांनो, कालच मी एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये संजय राऊतांनी सामनामधून जे वक्तव्य केलं होतं, हिंदू हा आता तालिबानी झाला आहे म्हणून.
म्हणजे या संजय राऊतांना आता हिंदू तालिबानी दिसायला लागला आहे. यापूर्वी सुशीलकुमार शिंदे यांना हिंदू भगवा आतंकी दिसत होता आणि खुद्द शरद पवार यांनी तेरावा की बारावा तो बॉम्बस्फोट आहे हिंदूने घडवला अशी दरपोक्ती केली. म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे शरदचंद्रजी पवार, उद्धव ठाकरे, सुशीलकुमार शिंदे यांच्यासारखे जे नेते आहेत, हे नेते कोणाला काय सांगू इच्छित आहेत, कोणाला काय संदेश देऊ इच्छित आहेत? मित्रांनो, त्यांचा एकच संदेश आहे की मुसलमानांनो तुम्ही आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है. तुम्ही दंगे करा, गाड्या फोडा, आया बहिणींची इज्जत लुटा, आम्ही तुमच्यासोबत आहोत, कारण तुमची मतं आम्हाला हवी आहे, तुम्ही आम्हाला निवडून द्या आणि तुम्हाला तुम्ही आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही तुमच्या खांद्याला खांदे लावून तुमचं समर्थन करू, तुमची बाजू घेऊ, तुम्हाला साथ देऊ. मित्रांनो, लक्षात येते का काय ते? हा जो नागपूरचा एक दंगा झाला, ना दंगा म्हणता नाही येणार, ती जाळपोळ झाली, दगडफेक झाली, त्या घरांवरती हल्ले केले गेले, पोलिसांवरती हल्ले केले गेले, महिला पोलिसांवरती अभद्री अभद्री भाषा वापरली गेली, त्यांना त्यांच्या त्यांना स्पर्श केला गेला, एका पोलीस अधिकाऱ्यावरती कुऱ्हाडीचा वार करण्यात आला. म्हणजे इतपत त्यांची मजल कुठून गेली? त्याला कारण कोण? तर हा हिंदू. मी या मुसलमानांना दोष देणारच नाही मित्रांनो, कारण त्यांचा अजेंडा साफ, स्वच्छ आणि स्पष्ट आहे. तो काय? गजवा हिंद करणं, या पुऱ्या देशाला, भारताला इस्लामिक राष्ट्र बनवणं. काय पाकिस्तान जेव्हा त्यांनी घेतलं ना, तर ते काय म्हणाले, हसके लिया पाकिस्तान, छिनके लेंगे हिंदुस्तान. आता छिनके लेणं म्हणजे जबरदस्तीने काढून घेणं. वक्फ बोर्ड, वक्फ बोर्डच्या मार्फत जमिनी लाटल्या गेल्या, बळकावल्यात. आता जर तुम्ही पाकिस्तान म्हणून एक राष्ट्रच घेतलं, एक भूखंडच घेतलेला आहे, त्यानंतर तुमचा इथे अधिकारच राहिला नाही की आमच्या पूर्वज इथले जे पूर्वज होते त्यांची जमिनी आहेत, किंवा इथून जे पाकिस्तानमध्ये पलायन करून गेलेत किंवा निघून गेले त्यांच्या जमिनी आहेत, त्याचा अधिकारच राहत नाही तुमच्याकडे. कारण त्याच्या बदल्यात जे इथून निघून गेले त्यांना त्यांच्या बदल्यात तिथे पाकिस्तानमध्ये जागा दिलेली आहे, पाकिस्तान हा भूखंड दिलेला आहे, मग तुमचा हक्क इथला संपलेला आहे. मग हा जे वक्फ बोर्डसारखी जी काय संस्था यांनी उभी केली आहे, काँग्रेसने त्याला खतपाणी घातलं, याची आवश्यकता काय आहे? याची आवश्यकता एवढ्यासाठीच आहे की हिंदूंवरती कुरघोडी करण्याची.
हिंदूंना कसं दाबता येईल आणि हे जे राजकीय पक्ष आहेत जे यांचं समर्थन करतात, यांचं लागून चालन करतात, त्याला कारण काय आहे तर त्यांना आपलं राजकीय भवितव्य टिकवायचं आहे, आपले आपला राजकीय वारसा तयार करायचा आहे, आपल्या राजकीय प्राबल्य दाखवायचं आहे, आपला राजकीय हक्क मारायचा आहे. त्यासाठी हा केलेला सगळा षडयंत्र आहे. मित्रांनो, ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. उद्धव ठाकरे तर ह्या थराला जाऊन पोचले, त्यांची भाषा काय, ते काय म्हणतायत, औरंगजेब हा गुजरातमध्ये जन्माला आला. त्यांना काही सांगू इच्छित आहेत ते, तर नरेंद्र मोदीजी गुजरातमध्ये जन्माला आलेत आणि नरेंद्र मोदीजी आणि औरंगजेब यांच्यामध्ये काही फरक नाही हे ते सांगू इच्छितात. मग हे जे मातोश्रीवर राहतात त्याच्या आजूबाजूला जे काय स्मगलर राहून गेलेत, होऊन गेलेत, तयार झालेत, निर्माण झालेत, जे काय गुंड होऊन गेलेत, त्यांचं उदाहरण आम्ही द्यायचं का की तुम्ही जिथे जन्माला आलात त्या मातोश्रीवरती किंवा अन्य ठिकाणी त्याच्या अगलबगलमध्ये त्याच्या आजूबाजूला जे काय गुंड, जे काय स्मगलर, जे काय जे काय देशद्रोही जन्माला आले असतील त्याच ठिकाणी तुम्हीसुद्धा जन्माला आलात का? तुम्हाला काय नक्की दर्शवायचं आहे, काय दाखवून द्यायचं आहे? गुजरात्यांची मतं तुम्हाला नको आहे. तुम्हाला माहिती आहे की आता गुजरात्यांची मती मताचा तुम्हाला काय फायदा होणार नाही, कारण गुजरांची गुजरात्यांची मतं आता भाजपाला जाणार आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मराठी माणसांची मतं साधायची आहेत. गुजराती माणूस हा आता भाजपाच्या सोबत गेलेला आहे निघून, कारण आपण जी वक्तव्य केली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, जे काय अकलेचे तारे तोडलेत, त्यानंतर गुजराती मतदार हा दुखावलेला आहे. तो आपल्याला मतदान न करता एकतर शिवसेनेला मतदान करेल किंवा भारतीय जनता पार्टीला मतदान करेल. आपण नावाला शिवसेना उबाठा आहोत, शिवसेना नावाला, पण काय आहे उठ उबाठा, उठा बसा. या उठा बसाला, या उबाठाला गुजरात्यांची मतं मिळणार नाही. मग गुजरात्यांना दुखवलं तर काय झालं? पण तुम्ही काय करताय, हिंदूंमध्ये दुही निर्माण करताय. गुजराती आणि मराठी यांच्यामध्ये दुही निर्माण करताय, महाराष्ट्र आणि गुजरात याच्यामध्ये दुही निर्माण करताय, प्रांतवाद निर्माण करताय.
काय नक्की साधायचं आहे, काय करायचं आहे? हे जे पक्ष आहेत, ही जी काय संघटना आहेत, याचा हेतू काय आहे? समाजासाठी काम करणं, राज्यासाठी काम करणं, देशासाठी काम करणं, देशहितासाठी काम करणं, ना की तुमची घरं भरणं. पण काय होते, या उलट सर्व होते. देश राहिला बाजूला, राष्ट्र राज्य राहिलं बाजूला, समाज राहिला बाजूला, तो देश धडीला लागला तरी चालेल, आपली घरं भरणे, आपल्या मुलाबाळांचं अस्तित्व निर्माण करणं, त्यांचं भविष्य अबाधित करणं, बस याच्या पलीकडे यांचा काहीच अजेंडा नाही आहे. फक्त रोकडा उभा करणं, रोकडा कमवणं, माया गोळा करणं, यांचा उद्योग काही आहे या उद्धव ठाकरेंचा, तो त्यांनी सांगावा. उचलली जीभ लावली टाळ्याला. मित्रांनो, काय त्याला अर्थ आहे का? काही बोलायचं ते संजय राऊत काय बोलतायत? तालिबानी. जर खरोखर हिंदू तालिबानी झाला तर काय होईल? या मुसलमानांना तोंड दाखवायला जागा राहणार नाही. वासाला सुद्धा मुसलमान राहणार नाहीत महाराष्ट्रा भारत देशामध्ये. वासाला सुद्धा मुसलमान राहणार नाही जर हिंदू तालिबानी झाला तर, हिंदू आतंकी झाला तर. मित्रांनो, लक्षात येते का काय सांगू इच्छितात, काय सांगू इच्छितात हे? त्यांचे उद्दिष्ट काय, उद्देश काय यांचे, या उद्धव ठाकरेंचे? काय बोलतायत, काय बोलायला मर्यादा आहे की नाही? अरे आपण कोणाचे मु पुत्र आहोत? आपले वडील कोण आहेत? आपल्या वडिलांनी काय केलं? मग हिंदुत्वासाठी लढणारे त्यांचे बाळासाहेब ठाकरे पिताश्री, त्यांनी हा विचार केला असेल मग आम्हाला हिंदू म्हणून फक्त म महाराष्ट्रीयन लोकांचीच मतं हवीत, मराठी माणसांची मतं हवीत, आम्हाला गुजरात्यांची मतं नको, आम्हाला यू पी बिहारच्या मतदारांची मतं नको आहे, आम्हाला फक्त मराठी हिंदू म्हणून आम्ही मराठ्यांनाच, मराठ्या मराठा म्हणजे तो मराठा नव्हे जो जरांगे सांगतोय तो मराठा, किंवा ती मराठा जात म्हणून जे आता आरक्षण मागतात ती मराठा नव्हे, मराठा म्हणजे महाराष्ट्रात राहणारा मराठा, मराठी भाषिक तो मराठा, प्रत्येक मराठी भाषिक, प्रत्येक महाराष्ट्रात राहणारा मराठी भाषिक तो मराठा. मग त्या मराठ्याबद्दल बोलतो. मग हे सगळे मराठी आहेत हिंदू, हेच फक्त यांना मतं देणार का? मग त्यासाठीच त्या बाळासाहेबांनी हिंदुत्वाकडे आपला मोर्चा वळवला का? हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व म्हणून त्यांनी जाहीर केलं का? काय उद्देश होता नक्की बाळासाहेबांचा? गुजराती, मारवाडी यांची उणी धुणी काढायची, काय नक्की करायचं?
अरे तुम्हाला आपल्या घराच्या बाहेर बसू बाहेर पडून उद्योगधंदे करायला नको आहे. मग तो धंदा गुजरातनी पळवला, तो उद्योग गुजरातनी पळवला. अरे तुम्ही कसे कसले उद्योग बन केलेत, कसले उद्योग केलेत या अडीच वर्षाच्या काळामध्ये? तुम्ही कसले उद्योग केले? काय उद्योग केले? तर खंडणी वसूल करणं, खंडणी वसूल करणं हा उद्योग केला. दुसरा प्रेताच्या वरचा टाळू, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं, म्हणजे ते कोविडच्या काळातली ते खिचडी खाल्ली, त्यांनी पी पी ए किटवरती पैसे खाल्ला, अनेक मार्गातनी पैसा खाल्ला त्या कोरोना काळामध्ये. म्हणजे हेच फक्त तुम्हाला करायचं आहे का? हाच उद्योग चालवायचा आहे का? यांच्या पुत्राने, उद्धव ठाकरेंच्या पुत्राने, आदित्य ठाकरेने जे रात्रीचे बार चालू केले, रात्रीचे पब डान्स पब बार चालू केले, डान्स बार चालू केले, त्याचा मागचा उद्देश काय होता? हाच उद्योग ह्यांना चालवायचा आहे का? नक्की काय उद्योग चालवायचा आहे? मित्रांनो, ह्या गोष्टीचा जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येईल की मराठी माणूस मराठी माणूस म्हणत यांनी मराठी माणसाच्या डोळ्यात धूळफेक केली, मराठी माणसाला संभ्रमित केलं, त्याची दिशाभूल केली आणि फक्त म मतं लाटली. आणि आजही असा मराठी माणूस आहे तो गुलाम आहे, गुलामी गुलामीचा मानसिकतेचा आहे, जो चाटुकार आहे, चमचा आहे, हुजरे आहे, असा आजही मराठी माणूस आहे जो यांच्या मागे लागलेला आहे, यांना समर्थन करतोय. काय त्याच्यातून ते काय प्राप्त करतात मला तेच कळलं नाही. त्याच्यातून ते काय प्राप्त करतायत? असे बरेच जण आहेत, त्यांनी कधी शिवसैनिक म्हणून काम केलेलं पण नाही आहे, पण काय त्यांना हा उमाळा येतो, उफाळा येतो या उद्धव ठाकरेबद्दल, ते एक मला गुपितच कळलं नाही. आम्ही शिवसैनिक म्हणून काम केलं, आज मी कार्यरत नाही आहे, पण शिवसैनिक म्हणून जे आम्ही काम केलं तसं काम करणारा आताचा तो कार्यकर्ता दिसत नाही आहे. अगदी बाळासाहेबांच्या वेळेचे जे शिवसैनिक, म्हणजे माझ्या वेळेचे जे शिवसैनिक आहेत, ते वेळेला, प्रसंगाला, काळाला धावून जायचे. त्यावेळी प्रत्येक शाखेच्या समोर एक रुग्णवाहिका असायची, ॲम्ब्युलन्स, आणि ती गरजूमंसाठी फुकट मोफत तिचा वापर केला जायचा. अशी ती रुग्णवाहिका, शिवसेनेची रुग्णवाहिका, असं त्यावेळी कार्य होतं. ती शिवसेनेची शाखा म्हणजे एक मदतीसाठी उभी केलेली एक ती जागा होती, ते कार्यालय होतं.
मराठी माणसाला किंवा कुठल्याही एखाद्या व्यक्तीला आजूबाजूच्या परिसरातल्या आवश्यकता पडली, गरज पडली की तो मदतीसाठी तो पहिल्या त्या शाखेमध्ये धावत जायचा, मदत प्राप्त होते का, मिळते का म्हणून. मग आता अशा शाखा राहिल्यात काय? असे तिथे कार्यकर्ते राहिलेत का? अशी विचारधारा आहे का? मित्रांनो, हे जे मुसलमान आहेत ना, यांनी जी ही हे केली, जाळपोळ केली, हे दगडफेक केली, यांची मानसिकता काय? हे काय म्हणतायत की तिथे हिरवी एक चादर जाळली कोणी, तर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी एक सांकेतिक त्यांनी कबर बनवली, त्याच्यावरती ती हिरवी चादर टाकली आणि त्या हिरवे चादरीवरती आयते होती, कसली? कुराणातली. आणि ती कुराणातली आयते होती आणि ती कुराणातली आयते ती जाळली गेली. त्या त्याच्यामुळे यांचं मन दुखवली, ते रागावलेत, ते उद्विग्न झालेत. मित्रांनो, मग आता ह्याने ज्यावेळी ती गाड्या तोडल्यात, गाड्या फोडल्यात, त्या गाड्यांच्या काचांवरती देवादेवतेंची फोटो होते, तस्वीर होते, त्या गाड्यांमध्ये गणपतींचे छोट्या मोठ्या मूर्त्या होत्या, त्या जळल्या गेल्या, त्यांना आगीमध्ये भस्मसात करण्यात आलं, ते जाळण्यात आलं. त्यावेळी हिंदू बाहेर पडला असता तर की आमच्या देवादेवतांची तुम्ही विटंबना केली म्हणून त्या गाडीमधल्या तो देवदेवतांचे फोटो, तस्वीर, त्या मूर्त्या जाळल्या गेल्या. आणि त्यांनी जर उठून यांची घरं जाळली असती, ह्यांच्या आया बहिणींवरती हात टाकला असता तर चाललं असतं का? हा माझा एक प्रश्न आहे या मुसलमानांना, जे नव्वद टक्के आहेत ना मुसलमानामध्ये, नव्वद टक्के जे मुसलमान आहेत त्यांच्याबद्दल बोलतोय, दहा टक्क्यांबद्दल नाही बोलत आहे. पण ते दहा टक्केसुद्धा गप्प बसतात, ते अशी स्टेटमेंट द्यायला येत नाही, अशी वक्तव्य करायला येत नाहीत, त्यांच्या विरोधात उभे राहत नाहीत. त्यामुळे मी शंभर टक्क्यांना बोलतोय. मग एकाच टक्का जो असेल, एकाच टक्का रिजवान रिजवान अहमदसारखे जे यूट्यूबर आहेत आणि ते अनेक वृत्तवाहिनी संस्था चॅनलवरून डिबेटला येतात, असे काही मोजके मुसलमान आहेत, एक टक्का. बाकीचे मी दहा टक्के म्हणतोय ना, ते सुद्धा मूग गिळून गप्प राहतात. मग याचा अर्थ काय?
मग कधीतरी येऊन गंगा जमुनी तहजीब, भाईचारा, अरे कसला भाई आणि कसला चारा, चाराच झालो ना त्या ह्याच्यामध्ये, ना नागपूरमध्ये चाराच झाला ना शेवटी. भाई कुठे राहिला, चारा झाला. जसं त्या काश्मीरमध्ये घडलं, दगडफेक केली गेली, जाळपोळ केला गेला, त्याचीच एक कार्बन कॉपी म्हणून तुम्हाला ह्या नागपूरमध्ये घडलेली ती घटना दिसून येईल. आता त्याच प्रकारची ती एक मॉडेल तिथे निर्माण केलेलं आहे, काश्मीरमधलं मॉडेल कुठे तर नागपूरमध्ये. काश्मीरमध्ये काय घडलं, हिंदूंची कत्लेआम केली, जनोसाईड केलं, तिथून त्यांना पळावं लागलं, पलायन करावं लागलं, आया बहिणींची इज्जत लुटली. आता फक्त इथे इज्जत लुटायची बाकी होती त्या नागपूरमध्ये. आणि का घडते ह्याला सर्वस्वी जबाबदार, सर्वात मोठा मी आरोप लावतोय तो म्हणजे हे जे धर्मनिरपेक्ष जे किडे आहेत ना हिंदूंमध्ये, धर्मनिरपेक्षतेचे किडे हिंदूंमध्ये, ते वळवळतात येऊन. ते ज्यावेळेला वळवळायचे बंद करतील ना आणि ते हिंदूंच्या बाजूने उभे राहतील, हिंदूंचा आवाज बनवून उभे राहतील, त्यावेळी या सगळ्या गोष्टी बंद होतील. मित्रांनो, मी तुम्हाला आव्हान देतोय या किड्यांना, या चाटुकारांना, तुम्ही हे चाटुकारी करणं, गुलामगिरी करणं, हुजरेगिरी करणं, राजकारण करणं, गलिच्छ राजकारण करणं याच्यातून बाहेर या आणि जरा यांचा विरोध करा. बघा तुम्हाला काय दिसेल. एका एकीमुळे हे सर्व जे काय चाललंय ना ते सगळं बंद होईल. भारतवर्षात काय तर जगभर बंद होईल. कारण जगभरामध्ये असे अनेक सेक्युलर आहेत त्या त्या तथाकथित धर्मांमध्ये, कारण धर्म एकच आहे, सनातन धर्म. मग ईसाई लोकांमध्ये सुद्धा असे तथाकथित आहेत, म्हणजे ईसाई जो तथाकथित धर्म आहे त्याच्यामध्ये सुद्धा असे धर्मनिरपेक्षता आहेत किडे, त्याच्यामुळे मग ह्यांचं फावते. म्हणजे धर्मनिरपेक्षेचा जो किडा आहे, धर्मनिरपेक्षतेचा जो किडा आहे, सेक्युलरिझमचा जो किडा आहे, तो किडा जोपर्यंत वळवळणे बंद होत नाही या जगभरातून, तोपर्यंत हे हे असले विषारी साप आपापल्या बिळातून बाहेर पडणार आणि मग आगी लावणार, दगडफेक करणार, आया बहिणींची इज्जतीवरती हात टाकणार, बरंच काय काय करणार. मित्रांनो, लक्षात आलं का? तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, त्याची नोंद करावी. कुठल्या शहरातून, गल्लीतून की दिल्लीतून, नागपुरातून बघताय का? नागपुरातून बघत असेल तर काय घडलं त्याची थोडीशी माहिती तरी टाका. म्हणजे जे काय बातमी पत्रामधून आम्ही बघतोय, न्यूज चॅनलवरून बघतोय, तेवढी माहिती मिळते, पण त्या पलीकडे जाऊन काय होते त्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचून देते. म्हणजे मी माझ्या चॅनलवरती तो विषय मांडेल. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, हे जे काय घडते याला कारण काय आहे? काय झालं आता संभलमध्ये? कुठली चादर जाळली होती? नव्हती ना, संभलमध्ये जा चादर नाही जाळली होती. मग तिकडे त्या सर्वेला आलेल्या अधिकाऱ्यांवरती दगडफेक कोणी केली? तिथे आलेल्या संरक्षणासाठी आलेल्या मुसल पोलिसांवरती दगडफेक कोणी केली? का तिथे आगी लावल्या गेल्या? का वाहनं जाळवली गेली? इंदोरमध्ये भारत जिंकल्यानंतर जी शोभायात्रा काढली होती, भारताच्या जयघोषाच्या हे दिले होते, नारे दिले होते, घोषणा दिल्या होते, त्यावेळी जी आग लावली गेली, दगडफेक केली गेली, ते पेट्रोल पंप फेकले गेले, त्याचं कारण काय आहे? यांना फक्त निमित्त हवं आहे, यांना कुठल्याही कारणाची आवश्यकता नाही आहे, यांना कुठल्याही ठोस विषयाची आवश्यकता नाही आहे. त्यांना एकच काय, ते म्हणजे गजवा हिंद करणं, या भारताला इस्लामिक राष्ट्र बनवणं, हाच त्यांचा एकमेव उद्देश आहे, उद्दिष्ट आहे आणि हा एकमेव त्यांचा अजेंडा आहे. त्यामुळे गंगा जमिनी तहजीब विसरा. आता मी हिंदूंना आव्हान करतोय, गंगा जमिनी तहजीब, भाईचारा बस झालं. तुम्ही भाई नाही, भाई पण नाही बनणार, पण चारा नक्की बनणार. तुम्ही भाई नाही बनणार, भाऊ नाही बनणार, पण चारा नक्की बनणार. आणि चारा खायला ते येतात, बरोबर येतात आणि बरोबर खातात आणि मग ते रवंथ करत सुद्धा बसतात. हम लोगों ने ऐसा नहीं किया, हम लोग भाईचारा चाहते हैं, वैसा चाहते हैं, गंगा जमुनी तहजीब चाहते हैं, बोलणारे बरेचसे मग त्या डिबेटमध्ये बसणारे मुल्ला मौलवी हे नेते आपल्या अकलेचे तारे तोडणार, पण त्याच्याबरोबर बसलेले, त्यांच्यासोबत बसलेले जे हिंदू जे हिंदू धर्मनिरपेक्षेचे किडे आहेत, ते येऊन हिंदूंवरती तोंडसुख घेणार. भारतीय जनता पार्टी नावाला आहे, ते हिंदूंवरती तोंडसुख घेणार. मित्रांनो, जागे व्हा आता. हिंदूंनो जागे व्हा, रात्र वैऱ्याची आहे. लक्षात आलं का नक्की काय घडते आहे, ह्याच्या मागची कारणं काय आहे, उद्देश काय आहे, ह्यांना निमित्त फक्त काय आहे, काय आहे? मुस्लाम इस्लाम खतरे में है. ह्यांना निमित्त काय आहे? इस्लाम खतरे में है. वास्तवात काय आहे? गजवा हिंद करणं, इस्लामिक राष्ट्र बनवणं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.